नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली जिल्हा राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या संकल्पना व प्रयत्नांमधून झिरो ते अठरा वर्षे वयोगटातील हृदयरोग संशयित बालकांकरिता मोफत टू डी इको शिबिर घेण्यात आले. सिद्धिविनायक हॉस्पिटल ठाणे येथील बाल हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर भूषण चव्हाण यांच्यामार्फत जिल्ह्यातील एकशे अठ्ठावीस हृदयरोग संशयित बालकांची या शिबिराअंतर्गत मोफत तपासणी करण्यात आली. शिबिरात पात्र तेहतीस लाभार्थ्यांच्या शस्त्रक्रिया या विविध ठिकाणांवरून अनुदान उपलब्ध करून तसेच शासकीय योजनेतून मुंबई येथील पंचतारांकित रुग्णालयामध्ये पूर्णपणे मोफत करण्यात येणार आहे. डी I C इमारत, सिव्हिल हॉस्पिटल आवार, सांगली येथे आयोजित या शिबिराचे उद्घाटन मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे व उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे यांच्या हस्ते झाले. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर बिभीषण सारंगकर उपस्थित होते. या कामकाजाकरिता मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमातील तपासणी पथकांच्या कामकाजाचे कौतुक केले व जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी वेळेवर तपासणी करून या कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन केले. रुग्णांच्या मोफत शस्त्रक्रिया करून घेतल्याबद्दल जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांचे त्यांनी आभार मानले. शिबिरातील एकशे अठ्ठावीस लाभार्थ्यांच्या इको तपासणीचा अंदाजित खर्च चार लक्ष रुपये व अंदाजित तेहतीस लाभार्थ्यांच्या शस्त्रक्रियांचा प्रति शस्त्रक्रिया अंदाजित तीन लक्ष रुपये प्रमाणे एकूण खर्च एक कोटी याप्रमाणे एकत्रित एकूण एक कोटी चार लक्ष रुपयांचे कामकाज जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या संकल्पनेतून पूर्णपणे मोफत होणार आहे. जिल्हा समन्वयक डॉक्टर प्रमोद चौधरी, कार्यक्रम सहाय्यक अनिता हसबनीस व राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत अधिकारी व कर्मचारी यांनी या कार्यक्रमाचे नियोजन केले.
राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत हृदय तपासणी शिबिर आज आपण या ठिकाणी आयोजित केलंय. आमच्या राष्ट्रीय बाल स्वास्थ्य टीमच्या माध्यमातून आज आपण या शिबिराचं आपण या ठिकाणी आज उद्घाटन केलंय. या ठिकाणी आपल्या सांगली जिल्ह्यातून ज्या मुलांना हृदयरोग आहे आणि ज्यांना तपासणीमध्ये दोष आढळून आला, अशा सर्व मुलांना इथं तपासणीसाठी आणलेलं आहे. या ठिकाणी खास करून ठाण्यातून डॉक्टर अमोल गीते यांचं सिद्धिविनायक हॉस्पिटल जे कार्यरत आहे, की जे या ठिकाणी येऊन मुलांची तपासणी करतायत, या ठिकाणावरून ते मुलांना घेऊन जात आहेत. आणि आपण गेले दोन बॅचेस बघितले, या सिद्धिविनायक हॉस्पिटलनं आपल्या लहान मुलांची अत्यंत चांगली सोय करून त्यांचं ऑपरेशन करून आपल्याला या ठिकाणी त्यांनी पाठवून दिलं. त्याबद्दल मी मनापासून सिद्धिविनायक हॉस्पिटल ठाणे आणि डॉक्टर अमोल गीते आणि त्यांची टीम, डॉक्टर भूषण चव्हाण यांचं मनापासून आणि विक्रम कोळेकर जे तिथं आमच्या सगळ्या मुलांना सहकार्य करतात, त्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. आज आपण या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी श्रीमान अशोक काकडे सर आणि आपल्या जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे मॅडम यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या विचारातून आपण हे आज हृदय तपासणी, टू डी इको तपासणी हे शिबिर आपण आज आयोजित केलेलं आहे. यामध्ये आता तपासणी होईल. आत्ताच या शिबिराचं उद्घाटन अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी अतिरिक्त जिल्हाधिकारी श्री दादासाहेब कांबळे आणि आमच्या मार्गदर्शक जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी धोडमिसे मॅडम यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालं. आज दिवसभर या ठिकाणी सर्व मुलांची तपासणी होईल. या ठिकाणी ज्या मुलांना शस्त्रक्रियेची गरज आहे त्यांची आम्ही लिस्ट करू आणि या मुलांना मुंबईला पाठवून त्यांची मोफत शस्त्रक्रिया करून आम्ही निश्चितपणानं घेऊ. तरी मी सगळ्यांना विनंती करतो की या माध्यमातून की ज्या मुलांना कुणाला हृदयाचे आजार असतील त्यांनी निश्चितपणाने आमच्याशी संपर्क साधावा.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.